श्रीराम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा एकोणावीस जानेवारी सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज सांगतात की नाम व प्रारब्ध भोग हा प्रारब कसा असतो नामाचा संबंध प्रारब्धाशी कसा आहे असे पुष्कळ लोक विचारतात हा प्रश्न एका दृष्टीने फार महत्वाचा आहे बहुतेक लोक प्रारब्ध टळावे म्हणून नाम घेतात देहाचे सुख दुःख हे माझे सुख दुःख आहे किंबहुना देहसुखी तर मी सुखी, सुखी। आणि देह दुःखी तर मी दुःखी अशी सामान्य मनुष्याची अवस्था असते बरे प्रारब्धाचे भोग हे आजपर्यंत कोणालाही चुकले नाहीत मग असे करावे इथे असे लक्षात ठेवावे की प्रारब्धाची गती फक्त देहापुरतीच असते म्हणून ज्याची देहबुद्धी कमी झाली तो देहाच्या सुखदुःखाने सुखी वा दुःखी होत नाही नामाने देहबुद्धी कमी होते म्हणून नामात राहणारा मनुष्य प्रारब्धाचे भोग भोगीत असताना देखील आनंदातच असतो नामाच्या आनंदापुढे त्याला प्रारब्धाची किंमत राहत नाही नामाचे सामर्थ्य फार विलक्षण आहे पूर्वी घडलेले अपराध नाम नाहीसे करते वाया गेलेल्या माणसांना नाम तारते नाम हा सर्व प्रार्थनांचा सेवेचा पूजेचा राजा आहे आनंदमय अशा भगवंताचे सानिध्य नामानेच लाभते आणि त्याची कृपा व्हायला वेळ लागत नाही किंबहुना ज्याच्यावर भगवंताची कृपा होते त्याच्याच मुखात नाम येते सर्वकाळी काळी सर्व ठिकाणी सर्व, सर्व अवस्थांमध्ये कोणालाही करता येण्यासारखे नाम हेच एक साधन आहे नामाला उपाधी अत्यंत कमी असल्याने निरुपाधिक भगवंताशी नाते जोडायला नामासारखे सोपे साधन नाही खरोखर किती प्रकारांनी तुम्हाला मी सांगू असे गोंदवलेकर महाराज सांगतात की किती प्रकारांनी मी तुम्हाला सांगू अखंड नामात राहणे यालाच मोक्ष म्हणतात अखंड नामात जगणे यालाच पराभक्ती म्हणतात जो नामात अखंड गुंतला ना जो नामात अखंड गुंतला ना त्यालाच संत म्हणतात नामात प्रेम येणे ही संतांची खरी खूण आहे तेव्हा माझे एवढे ऐका महाराज म्हणतात तेव्हा तुम्ही माझे एवढे ऐका नामाला कदापिही विसरू नका प्रारब्धाच्या भोगांना न कंटळता भगवंताने ज्या स्थितीत आपल्याला ठेवले असेल त्यामध्ये समाधान माना पण केव्हाही त्याच्या नामाला विसरू नका नामाने पापी माणसे पुण्यवान बनतात देहबुद्धी कमी होणे हेच पुण्य होय आणि नामाने हेच प्राप्त होते नामाने कलीची सत्ता नाहीसी होते वाईट किंवा विषयाच्या वासनेने बुद्धी भ्रष्ट करणे हेच कलीचे मुख्य लक्षण होय त्याच्या मुळावर घाल घाव घालण्याचे काम नाम घेतल्यानेच होते कलीच्या मुळावर घाव घालण्याचे काम नाम घेतल्यानेच होते म्हणून नामधारकाला कलीची बाधा होत नाही आणि प्रारब्धाचीही क्षिती होत नाही नामाने पुण्य शरीर बनते ज्याच्या अंतरात नाम असते ना तिथे भगवंताला यावेच लागल्याने त्याच्या शरीरात नामधारकाच्या शरीरात सत्व गुणांची वाढ होते आणि तो पुण्यवान आत्मा बनतो देह प्रारब्धावर टाकून आणि आपण त्याहून निराळे राहून जे होईल त्यात आनंद मानावा भोग प्रारब्धाने येतात असे म्हणण्यापेक्षा ते भगवंताच्या इच्छेने येतात असे म्हटले की समाधान मिळेल आजचे बोधवचन भगवंताला स्मरून काम करीत असताना जे योग्य दिसेल ते त्याच्या इच्छेनेच आहे असे समजून काम करावे जो असे करील ना त्याला समाधान झालेच पाहिजे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।